विमानतळावर उभी असलेली एक मुलगी वारंवार तिच्या घड्याळाकडे पाहत होती. ती मनातल्या मनात काहीतरी कुजबुजत होती. कुठे आहे ही? किती उशीर झालाय? मला सांगितलं अकरा वाजता तुला इथेच भेटेल. आता साडे अकरा झाले आहेत. आजच तिची फ्लाईट उशिरा यायची होती का? भेटू दे मला, सोडणार नाही तिला. ती अशीच बडबडत फिरत होती. तितक्यात ती कोणाशी तरी धडकली आणि त्या व्यक्तीच्या हातातली पाण्याची बाटली खाली पडली. ती मुलगी आधीच रागात होती आणि आता हे पाण्याचं पडणं आगीत तेल ओतण्यासाठी पुरेसं होतं. तिने त्या व्यक्तीकडे पाहिले. ती त्याच्याकडे न बघताच बोलू लागते, इडियट, डोळे आहेत की बटण? नीट पाहून चालू शकत नाही का? सगळं पाणी सांडवलं माझ्यावर. तो मुलगा मुलीची माफी मागणार होता, पण जेव्हा तो त्या मुलीचे शब्द ऐकतो तेव्हा त्यालाही राग येतो. खरं तर ती त्याला धडकली होती, तो फक्त उभा राहून पाणी पित होता आणि आता ती सर्व दोष त्यालाच देत आहे. तो मुलगा तिला म्हणतो, बी इन your limits. ही तुमची चूक आहे, माझी नाही. तू? त्याचं बोलणं ऐकून तिला आणखीन राग येतो. ती चेहरा वर करून त्याला काहीतरी बोलणार इतक्यात तिचे शब्द तिच्या घशात अडकतात. त्या मुलीला पाहून तो मुलगाही आश्चर्यचकित होतो, पण तो ते त्याच्या चेहऱ्यावर येऊ देत नाही. दोघांच्याही चेहऱ्यावर आश्चर्याशिवाय दुसरे काहीच भाव नव्हते, पण दोघांच्याही डोळ्यात एक वेदना स्पष्ट दिसत होती. तो पुढे काही बोलण्यापूर्वीच एक लहान मुलगा धावत तिच्याकडे येतो आणि तिच्या पायाला बिलगून म्हणतो, हे प्रिटी लेडी. मुलाचा आवाज ऐकताच ती मुलगी त्या मुलाकडे पाहते आणि तिच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव उमटतात. ती त्या मुलेला मुलाला आपल्या कडेवर घेते आणि हसत म्हणते, अरे चॅम्प, किती उशीर केला यायला? तुला माहीत आहे तुझी मावशी किती वेळापासून तुझी वाट पाहत आहे? त्या मुलाने त्याचे दोन्ही हात कानांनी धरले. सॉरी माशी. त्या मुलाचा गोड आवाज ऐकून मुलीचा राग क्षणात नाहीसा होतो. ती त्या धडकणाऱ्या मुलाला विसरून जाते. तो बराच वेळ तिथे उभा राहून त्या दोघांना पाहत होता. ती मुलगी त्या छोट्या मुलाला विचारते, तुझी मम्मा कुठे राहिली? दिसत नाही आहे. ते मूल काहीही न बोलता एका दिशेने बोट दाखवते. ते तिघेही त्या दिशेने पाहतात. तिथून एक मुलगी येत होती. उंची सुमारे पाच फूट पाच इंच, गोरा रंग, लांब मोकळे केस, एका हातात घड्याळ, पायात उंच टाचांची सँडल, पांढरा शर्ट, फिकट निळा पॅन्ट, फॉर्मल कपडे, एका हातात कोट आणि दुसऱ्या हातात बॅग, डोळ्यावर सनग्लासेस. ती एका वेगळ्याच अंदाजात त्यांच्याकडे चालत येत होती. दोन बॉडीगार्ड्स तिच्या मागे येत होते. तिचा तो पावित्र्य पाहिल्यानंतर कोणीही तिला बघून घाबरला असता. तिला पाहून ती मुलगीही आश्चर्यचकित झाली. ती इतकी बदलली आहे यावर तिला विश्वासच बसत नव्हता. तो मुलगाही आश्चर्याने तिच्याकडे पाहत होता. ती मुलगी त्या तिघांजवळ येऊन पोहोचली. ती त्यांच्याकडे येते, तिचा चष्मा काढते आणि मुलाला विचारते.
मी तुला किती वेळा सांगितले आहे अवी बाळा, इतकी घाई नाही करायची. मावशी तुला घेतल्याशिवाय थोडीच जाणार होती. मग तू इतकी घाई का केलीस की माझी वाटही पाहिली नाहीस आणि बॉडीगार्ड्सला चुकवून पळून गेलास? तो छोटा मुलगा कपाळावर हात ठेवून म्हणतो, अरे मम्मा, तू आल्याबरोबर चालू झालीस. तू मला नंतर रागव. आता मला माशीशी बोलायचं आहे. हे बोलून तो पहिल्या मुलीच्या गळ्यात आपले छोटे हात घालतो. त्या छोट्या मुलाचे बोलणे ऐकून ती मुलगी मान हलवते, जणू काही म्हणत आहे की ह्याचं काहीच होऊ शकत नाही. मग ती दुसरी मुलगी म्हणते, रुही, तू आत्ताच अवीसोबत घरी जा, मी नंतर येईन. रुही म्हणते, तू कुठे जात आहेस? आत्ताच तर आली आहेस. आधी घरी चल, जरा विश्रांती घे, मग जा कुठं जायचंय तुला. ती मुलगी त्या तिच्या शब्दांना कोणत्याही भावनेशिवाय उत्तर देते, मला थोडंसं काम आहे, ते करून येते मी. मग अवीकडे पाहून ती म्हणते, बाळा, तुझ्या मावशीला जास्त त्रास देऊ नकोस, मम्मा थोड्या वेळाने परत येईल. अवी उत्तर देतो, ठीक आहे मम्मा, तू जा, मी माझ्या मावशीची नीट काळजी घेईन. त्याने ते अशा प्रकारे सांगितले की जणू एखादा मोठा व्यक्ती बोलत आहे. त्याच्या बोलण्यावर ती मुलगी हलकेसे स्मित करते. रुही अवीच्या केसांवरून हात फिरवत म्हणते, अच्छा बच्चू, तू माझी काळजी घेणार की मी तुझी? अवी म्हणतो, मी घेणार तुझी काळजी. रुही काही बोलण्यापूर्वीच
तिला त्या मुलाचा आवाज ऐकू येतो.
जो त्या मुलींकडे व्यंगात्मक हास्य घेऊन पाहत होता. अभिनंदन. अवीकडे पाहून, तुझा मुलगा अगदी तुझ्यासारखाच झाला आहे, दिसण्यातही आणि कृतीतही. तो हे सर्व तुझा मुलगा या वाक्यावर भर देत म्हणाला. त्याचा आवाज ऐकून रुहीला आठवते की तोही अजून इथेच उभा आहे. ती दुसरी मुलगी पटकन त्या मुलाकडे पाहते. तिच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. ती मुलगी कोणत्याही भावनेशिवाय म्हणते, धन्यवाद. तो माझा मुलगा आहे तर माझ्यावरच जाईल ना? मग ती मुलगी चष्मा लावते आणि एक्सक्यूज मी म्हणत निघून जाते. मुलगी निघून जाताच अवी रुहीला म्हणतो, आपणही निघूया. रुही हो मध्ये मान हलवते. ती त्या मुलाकडे एकदाही न पाहता तिथून निघून जाते. तो मुलगा तिथेच रागाने उभा असतो आणि त्यांच्याकडे पाहत असतो. हा मुलगा म्हणजे शिखर रघुवंशी, जो रघुवंशी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचा सीईओ आहे. त्याची कंपनी बिझनेस वर्ल्डमध्ये दुसऱ्या क्रमांकावर होती. पहिल्या स्थानावर सिंघानिया एंटर एंटरप्राइजेस होती, ज्याला आजपर्यंत कोणीही मागे टाकू शकले नाही. मग तोही त्याच्या गाडीत बसतो आणि तिथून निघून जातो. शिखर रागाने गाडी चालवत एका इमारतीसमोर थांबवतो, ज्याच्यावर सिंघानिया एंटरप्राइजेस असे ठळक अक्षरात लिहिलेले असते. तो त्याच्या गाडीतून उतरतो आणि घाईघाईने कंपनीत जातो. केबिनचा दरवाजा उघडत असतो की त्याला प्रथम काहीतरी पडण्याचा आवाज येतो आणि मग कोणाचा तरी संतापलेला आवाज येतो. तो आत पाहतो तेव्हा त्याला एक सव्वीस वर्षाचा मुलगा रागाने एका मुलीवर ओरडताना दिसतो. ती मुलगी तिथे घाबरून उभी होती आणि जवळच जमिनीवर एक फाईल पडली होती. तो मुलगा रागाने म्हणत होता, who the hell are you? तुझी हिंमत कशी झाली मला हात लावण्याची?
शिखर एकदा त्या मुलाकडे पाहतो आणि मग त्याची नजर त्या मुलीकडे जाते ती जी त्याच्यासमोर एक आकर्षक हॉट ड्रेस घालून उभी होती. त्याला सगळं समजतं. तो मनात विचार करतो, हा एकमेव असा आहे जो कोणत्याही मुलीला त्याच्या जवळही येऊ देत नाही आणि एक ती आहे जिने लग्नही केले आणि आता तिला एक मुलंही आहे. जेव्हा त्याला हे कळेल तेव्हा तो कसा रिॲक्ट होईल काय माहीत. मग तो आपले विचार शांत करतो आणि त्या मुलाकडे जातो. त्याच्याजवळ जाऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, रिलॅक्स शिविन, रिलॅक्स. आणि मग मुलीकडे पाहतो आणि म्हणतो, गेट आउट. ती मुलगी मागे वळून न पाहता थेट तिथून पळून जाते, जणू काही ती सिंहाच्या तावडीतून सुटली आहे. शिविनने एकदा शिखरकडे पाहिले आणि नंतर त्याच्या असिस्टंटला बोलावून रागाने म्हणाला, मी तुला किती वेळा सांगितले आहे माझ्या कॅबिनमध्ये कोणत्याही मुलीने येऊ नये, मग ती कशी आत आली? असिस्टंट घाबरून म्हणतो, सो सॉरी सर, पण मॅडमने आदेश दिला होता की या मुलीला आत जाण्यापासून कोणीही रोखू नये. यावर शिविन रागाने भडकतो आणि म्हणतो, बॉस मी आहे की तुमची मॅडम? आतापासून हे लक्षात ठेवा, जर कोणतीही मुलगी माझ्या कॅबिनमध्ये आली तर मी तुला आधी फायर करेन. आणि हो, आणखीन एक गोष्ट ऐक, ती माझी आई असली तरी पण या कंपनीत नियम माझेच चालतील, तिचे नाही. Now get lost. Yes sir. असं म्हणत असिस्टंट तिथून निघून जातो. तो तो निघून जाताच शिविन त्याच्या खुर्चीवर येऊन बसतो आणि त्याचे लक्ष फाईलवर केंद्रित करतो. त्याच्यासमोर बसलेला शिखर त्याच्याकडे पाहत असतो. जेव्हा शिविनला कळतं की शिखर फक्त त्याच्याकडे पाहत आहे आणि काहीही बोलत नाही, म्हणून तो फाईलवर नजर ठेवून त्याच्याकडे न पाहताच म्हणतो, तुला काही काम असेल तर बोल, नाहीतर जा इथून. त्यावर शिखर म्हणतो, शिविन यार, बघ जरा स्वतःकडे, काय हालत करून घेतली आहे स्वतःची. तो पुढे काही बोलण्यापूर्वीच शिविन त्याला थांबवतो आणि डोळ्यात राग आणून त्याला म्हणतो, जर तुला हीच बकवास करायची असेल तर तू इथून जाऊ शकतोस. तसंही माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे, तर तू माझं डोकं खराब करू नको. असं म्हणत तो त्याच्या फाईलमध्ये व्यस्त होतो. शिखर एक दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, मला माहीत नाही तुझे काय होईल. मग तो थोडा गंभीर होऊन शिविनला म्हणतो, संध्याकाळी आपल्या जुन्या जागी जाऊया. मला तुला एक महत्त्वाचे सांगायचे आहे आणि त्यासाठी ते ठिकाण योग्य राहील. शिखरचे म्हणणे ऐकल्यावर शिविन फक्त ठीक आहे म्हणतो. शिखर हा शिविनचा बालपणीचा मित्र होता. त्यांची मैत्री अगदी जय वीरूसारखी होती. दोघे नेहमीच एकत्र राहत. दोघेही एकमेकांच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग होते. जर शिविन कोणाचे ऐकत असेल तर तो फक्त शिखर. दोघेही काही न बोलता एकमेकांना समजून घेत. दुसरीकडे सिंघानिया एंटरप्राइजेससमोर दोन गाड्या येऊन थांबतात. त्यापैकी एका गाडीत विमानतळावरून तीच मुलगी गाडीतून बाहेर येते आणि दुसरीकडून तिचे बॉडीगार्ड्स. ती इमारतीकडे पाहते, डोळ्यावरील गॉगल काढते आणि म्हणते, मी परत आली आहे मिस्टर सिंघानिया.
इकडे असिस्टंट शिवीनच्या कॅबिनचा दरवाजा नॉक करतो आणि शिवीन त्याला आत येण्यास सांगतो. तो आत येऊन शिवीनला सांगतो की सर, एएस आल्या आहेत. एएसचे नाव ऐकताच शिखर थोडासा हैराण होतो आणि म्हणतो, एएस? जी जगातील प्रसिद्ध डिझायनरपैकी एक आहे, जिला आजपर्यंत कोणीही पाहिलं नाही. लोक तिच्यासोबत काम करण्यास उत्सुक आहे, ही तीच एएस आहे का? शिखरचे म्हणणे ऐकून शिवीन काहीच बोलत नाही, पण त्याचा असिस्टंट राघव हो मध्ये मान हलवतो. अरे तू मला सांगितलंस का नाही की आज तुझी एएससोबत मीटिंग आहे आणि ती स्वतः आज इथे आली आहे. तुला माहीत आहे मी तिचा किती मोठा फॅन आहे. असं म्हणत शिखर शिवीनसमोर येऊन उभा राहतो. तो पुढे म्हणतो, मानलं की मी काही दिवसांसाठी सिंगापूरला गेलो होतो. कमीत कमी मला सांगायचं तरी. जर मी इथे थेट आलो नसतो तर मला कधीच कळलं नसतं. आणि मला एक गोष्ट सांग, तिला जगासमोर यायला आवडत नाही, मग ती इथे येण्यास कशी राजी झाली? शिवीन काही बोलण्याआधीच असिस्टंट राघव सांगू लागतो, आपली कंपनी गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. पण त्यांनी एक आठवड्यापूर्वी आम्हाला रिप्लाय दिला. आम्हाला कळले की त्या भारतात येत आहेत. म्हणून त्यांना भेटण्याची यापेक्षा चांगली संधी काय असू शकते? म्हणून आम्ही त्यांच्याशी मीटिंगची व्यवस्था केली आणि त्यांनी ते मान्य केले. तुम्हाला माहीत आहेच की हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा काळ आहे. आपल्या जुन्या डिझायनरने कंपनी सोडल्यापासून त्यानंतर चांगला डिझायनर आपल्याला भेटला नाही आणि काही महिन्यानंतर होणाऱ्या शोसाठी आम्हाला खरोखरच एएससारख्या डिझायनरची गरज आहे. अन्यथा कंपनीचे मोठे नुकसान होईल. आपल्याला या डीलसाठी त्यांना कसंही करून पटवावे लागेल, अन्यथा इतर इन्व्हेस्टरही मागे हटतील. म्हणूनच आजच्या मीटिंगसाठी बॉसने सर्व तयारी स्वतः केली आहे. राघव पुढे काही बोलण्यापूर्वीच शिवीनचा संतप्त आवाज त्याच्या कानावर पडला. जर तुझं बोलून झालं असेल तर जा आणि एएसला रिसीव्ह कर. राघव त्याचा रागावलेला आवाज ऐकतो आणि हो बॉस म्हणत एएसला रिसीव्ह करायला जातो. शिवीन खुर्चीवरून उठतो आणि मीटिंग रूमकडे जातो. बाकीचे इन्व्हेस्टर त्याची आणि एएसची वाट पाहत मीटिंग रूममध्ये बसले होते. शिवीन रूममध्ये प्रवेश प्रवेश करताच सर्वजण उभे राहतात. तो सगळ्यांना बसण्याचा इशारा करतो. नंतर तो त्याच्या चेअरवर जाऊन बसतो आणि डोके मागे टेकवतो. एवढ्यात खोलीचा दरवाजा उघडतो आणि एक मुलगी मीटिंग रूममध्ये प्रवेश करते. तिची असिस्टंट शिखा देखील तिच्यासोबत होती. मुलीची नजर थेट शिवीनवर पडते आणि तिच्या चेहऱ्यावर एक तिरकट हास्य येते. त्याला ती लगेच लपवते. तिला पाहून मीटिंग रूममध्ये उपस्थित असलेले सर्वजण उभे राहतात आणि तिचे स्वागत करतात. राघव शिवीनला सांगतो की मॅडम आल्या आल्या आहेत.
हे ऐकून शिवीन त्याच्या जागेवरून उभा राहतो आणि वळून त्या मुलीकडे पाहतो. तो काहीही न बोलता बराच वेळ त्या मुलीकडे पाहत असतो. सर्व आश्चर्याने शिवीनकडे पाहू लागतात की तो काहीच का बोलत नाहीये. मग राघवचा आवाज ऐकून शिवीन शुद्धीवर येतो. तो मुलीकडे हात पुढे करत म्हणतो, Hello Miss A S, I am Shivin Singhania. पण ती मुलगी शिवीनला काही उत्तर देत नाही आणि तिच्या जागी जाऊन बसते. मग तिची असिस्टंट शिखा पुढे येऊन म्हणते, आपण मीटिंग सुरू करूया का? शिवीनसोबत ही दुसरी वेळ होती जिथे त्याला कोणी भाव दिला नाही. तो कोणत्याही भावनेशिवाय पुन्हा एएसकडे पाहू लागतो. राघवचा आवाज ऐकून तो शुद्धीवर येतो. मीटिंग सुरू होते. एएसला त्यांची कल्पना खूप आवडते, पण आपल्या चेहऱ्यावरती तसे कोणतेही भाव आणत नाही. मीटिंग संपताच ती आम्ही नंतर सांगू असे सांगून निघून जाते. संपूर्ण मीटिंगमध्ये शिवीनचे संपूर्ण लक्ष एएसवरच होते, पण त्याने कोणालाही कळू दिले नाही. तो एएसकडे गुप्त नजरेने पाहत होता. जणू काही तो तिला ओळखण्याचा प्रयत्न करत होता. जणू काही तो तिच्या चेहऱ्यावर काहीतरी शोधत होता. एएस बाहेर येताच शिखर तिच्या समोर येतो. क्षणभर तो तिला पाहून आश्चर्यचकित होतो, पण नंतर तो आपले सर्व विचार बाजूला ठेवून एएसला म्हणतो, Hello A S, I am Shikhar Raghuvanshi. मला तुमचे डिझाईन्स खूप आवडतात. तुमच्या सर्व डिझाईन्स पाहून असे वाटते की तुम्ही त्या तुमच्या इमोशन्सने बनवल्या आहेत. मला ते खरोखर आवडतात. हे ऐकून एएस तिच्या असिस्टंटला काहीतरी इशारा करते. मग असिस्टंट शिखा पुढे येते आणि शिखरला म्हणते, Thank you very much.
पण मॅडमला घाईत कुठेतरी जायचं आहे, म्हणून प्लीज तुमची ही तारीफ नंतर कधीतरी करा. एक्सक्यूज अस. असे म्हणत एएस आणि शिखा तिथून निघून जाते आणि शिखर तिथेच उभा राहून त्यांना जाताना पाहत असतो. खाली आल्यावर एएसला तिच्या फोनवर एक कॉल येतो. ती फोन उचलताच एका गोंडस मुलाचा आवाज ऐकू येतो, मम्मा कुठे आहेस, लवकर घरी ये, मासी मला त्रास देत आहे. हे ऐकून एएस जिच्या चेहऱ्यावर आतापर्यंत कोणतेही भाव नव्हते तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल येते. त्या मुलाचे बोलणे ऐकल्यानंतर ती म्हणते, मासी तुला त्रास देत आहे की तू तिला त्रास देत आहेस? तो मुलगा प्रेमाने म्हणतो, मासी मला. एएस म्हणते, ओके बाळा, मी येते आता. असे म्हणत ती गाडीत बसते आणि ड्रायव्हरला गाडी पुढे नेण्यास सांगते. तिथून गाडी निघताच शिवीन त्याच्या खिडकीपासून दूर जातो. येऊन टेबलावर बसतो आणि काहीतरी विचार करू लागतो. मग शिखर तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं मित्रा, काय विचार करत आहेस? त्याचे बोलणे ऐकल्यानंतर शिवीन उत्तर न देता शिखरला दुसरा प्रश्न विचारतो, तू अजूनही इथेच आहेस, तुला तुझ्या कंपनीत जायचं नाही का? हे ऐकून शिखरला काहीतरी आठवते आणि तो म्हणतो, ओ शिट, एएसच्या नादात मी युवांशीला विसरूनच गेलो. युवांशीचे नाव ऐकताच शिवीनच्या चेहऱ्याची नसे ताणली जातात. शिखरला लगेच जाणीव होते की आपण आता काय बोलून गेलो. तो मनातल्या मनात विचार करतो की आता लपवण्यात काही अर्थ नाही, म्हणून त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, युवांशी परत आली आहे, मी तिला आज विमानतळावर भेटलो.
मग त्याला शिविनचा आवाज ऐकू येतो, तू तिला काही वेळापूर्वीसुद्धा भेटला होतास. हे ऐकून शिखरला धक्का बसतो. तो मोठ्याने ओरडतो, काय? मग त्याला काहीतरी आठवते आणि तो शिविनला विचारतो, तुला म्हणायचे आहे की एयसच युवांशी आहे? शिविन मान हलवून प्रतिसाद देतो. तुला कसं समजलं की ती युवांशीच आहे? तसेही एयसने तर मास्क घातला होता. कोणास ठाऊक ती दुसरी कोणी असू शकते. त्या मास्कमागे दुसरा कोणाचा चेहरा असू शकतो. हे ऐकून शिविन त्याच्या टेबलावरून उठतो आणि मंद हास्य घेऊन शिखरकडे येत म्हणतो, असे म्हणतात की आपण ज्याच्यावर प्रेम करतो किंवा द्वेष करतो त्यांना आपण कधीच विसरत नाही. आपण त्यांना दुरूनही ओळखतो आणि मी एकाच व्यक्तीवर प्रेम केले आहे आणि द्वेष केला आहे, म्हणून त्याला न ओळखणे माझ्यासाठी शक्यच नाही. असे म्हणत तो चेहऱ्यावर गॉगल लावतो आणि त्याच्या कॅबिनमधून बाहेर पडतो. कंपनीतून बाहेर पडताच तो त्याच्या गाडीत बसून निघून जातो. शिविन समुद्र किनाऱ्यावर बसून समुद्राच्या लाटा पाहत होता. तो त्याच्या विचारांमध्ये हरवला होता. त्याच्या हातात एक बिअर can होता आणि त्याच्या आजूबाजूला असे अनेक कॅन पडलेले होते. पण त्याच्या चेहऱ्यावर पूर्णपणे रिकाम्या भावना होत्या. त्याच्या मनात काही जुन्या आठवणी घोळत होत्या. मग तो स्वतःशीच म्हणतो, किती विचित्र आहे हे. आपण आज भेटलो पण एकमेकांना ओळखूनही अनोळखी असल्यासारखे वागलो. हा आपल्या दोघांमधला द्वेष होता की अशी परिस्थिती होती जिथे आपल्या दोघांनाही काय करावे हे कळत नव्हते. तुझ्या डोळ्यात मला पहिल्यांदाच माझ्याबद्दलची भावना दिसली नाही. तू माझ्यापासून दूर गेलीस तेव्हा तुझ्या डोळ्यात द्वेष होता, पण यावेळी ना द्वेष होता ना प्रेम होतं. याचा अर्थ की तू मूव्ह ऑन केलंस? अजूनही मी त्याच ठिकाणी उभा आहे जिथे तू मला सोडून गेली होतीस. मग तू कशी पुढे जाऊ शकतेस? कशी? अचानक शिविन त्याच्या हातातली कॅन फेकून देतो आणि रागाने म्हणतो, कशी? यावेळी त्याचे डोळे रागाने पूर्णपणे लाल झाले होते. जर कोणी त्याला अशा अवस्थेत पाहिलं असतं तर तो नक्कीच घाबरला असता. तो पुन्हा ओरडतो आणि म्हणतो, तू सगळं विसरून पुढे गेली असशील तरी मी तुला मागे खेचून आणेन. जोपर्यंत तू माझ्या आयुष्यातून पूर्णपणे निघून जात नाहीस तोपर्यंत मी तुला मला विसरू देणार नाही. तू आतापर्यंत माझे प्रेम पाहिले होतेस, पण आजपासून तुला माझा द्वेष दिसेल. प्रेमासाठी काहीही करू शकणारा माणूस द्वेषात काय करतो हे तुला दिसेल. असे म्हणत तो दुसरा कॅन उचलतो आणि बिअर पिऊ लागतो. त्याच्यापासून काही अंतरावर उभा असलेला शिखर बराच वेळ त्याच्याकडे पाहत होता. तो स्वतःशीच म्हणतो, शिविनला अजूनपर्यंत फक्त युवांशी आल्याचं माहीत पडलंय, पण जेव्हा त्याला कळेल की ती मॅरिड आहे आणि तिला एक मुलगा आहे तेव्हा त्याचे काय होईल कोणास ठाऊक. देवा, प्लीज माझ्या मित्राला हे सर्व सहन करण्याची शक्ती दे. असं म्हणत तो त्याच्या गाडीत बसतो आणि तिथून निघून जातो. त्याला माहीत होते की शिविन स्वतःच थोड्या वेळात तिथून उठून त्याच्या विलामध्ये जाईल.
अनेकदा जेव्हा तो दुःखी असायचा तेव्हा तो या ठिकाणी येत असे आणि काही वेळ असेच बसून राहिल्यावर तो त्याच्या व्हिलामध्ये परत जात असे. अशा परिस्थितीत तो नेहमीच एकटा राहणे पसंत करत असे. अशावेळी त्याला शिखरची उपस्थितीसुद्धा आवडायची नाही. शिवीनही काही वेळाने समुद्रकिनाऱ्यावरून उठतो आणि त्याच्या व्हिलाकडे निघून जातो. इकडे युवांशी रुहीच्या घरी पोहोचली तेव्हा अवी झोपला होता. रुही युवांशीला विचारते, तू कुठे गेली होतीस? आजच आली आहेस आणि आजपासूनच स्वतःला कामात बिझी करून घेतलंस. एक महत्त्वाची मीटिंग होती. युवांशी तिला फक्त एवढंच सांगते आणि अवी झोपलेल्या खोलीकडे जाते. रुही थोडा वेळ तिथेच उभी राहून तिला जाताना पाहते. मग डोके हलवते आणि तिच्या खोलीकडे निघून जाते. युवांशी खोलीत येऊन अवीकडे जाते आणि त्याच्या कपाळावर चुंबन घेते. नंतर त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकून वॉशरूममध्ये जाते. थोड्या वेळाने ती कपडे बदलून बाहेर येते. अवीकडे बघ एकदा बघते. नंतर सरळ बाल्कनीत येऊन चंद्राकडे पाहू लागते. असं म्हणलं जातं की ह्या डोळ्यात काहीच भावना नाहीयेत. साहेब, जरा तुम्हीच विचार करा की ह्यासाठी तुम्हीच तर जबाबदार नाही. इतक्या वर्षांनी जेव्हा मी त्याला पाहिले तेव्हा मी फक्त त्याच्याकडे पाहत राहिले. त्याला काहीही कळू नये म्हणून मी अनोळखी असल्यासारखी वागली. त्याला पाहिल्यानंतर मी असे काहीतरी बोलेन असे त्याला वाटले होते. पण आज त्याला पाहिल्यानंतर माझ्या मनात द्वेषाशिवाय दुसरी कोणतीही भावना माझ्यात निर्माण झाली नाही. युवांशीने ही ओळ अतिशय व्यंगात्मक पद्धतीने म्हटली. आज मी तुला पाच वर्षे सात महिने आणि वीस दिवसानंतर भेटली आहे. आज मला जाणवले की आपल्यात आता एका गोष्टीशिवाय दुसरे काहीच नाही आणि ती म्हणजे द्वेष. परत येण्यापूर्वी मी कन्फ्यूज होते की तुला पाहिल्यानंतर मी माझ्या मार्गापासून भटकून जाईल. माझ्या आत तुझ्यासाठी असलेल्या भावना इतक्या वर्षापासून दाबून ठेवल्या होत्या. तुला पाहून त्या पुन्हा जाग्या होतील असं वाटलं. पण मग माझ्या वचनाचं काय होईल जे मी पाच वर्षापूर्वी भारत सोडण्यापूर्वी घेतला होता. तुला बरबाद करायचे वचन. सिंघानियाचा विनाश करण्यासाठीच मी चार वर्षापासून मेहनत केली आहे. मला वाटलं कदाचित ते सगळं विसरून मी पुन्हा त्याच ठिकाणी येईन. पण मी चुकीची होते. आज तू मला पुन्हा एकदा चुकीचे सिद्ध केले आहेस आणि तुझा द्वेष करण्याचे आणखीन एक कारण दिले आहेस. धन्यवाद मिस्टर सिंघानिया. तुमच्यामुळे आज माझे ध्येय अधिक स्पष्ट झाले आहे. आता आपल्यात द्वेषाशिवाय काहीही उरले नाही. काहीच नाही. आजच्या घटना युवांशीच्या मनात घोळत होत्या. ती काही वेळ चंद्राकडे अशीच पाहत राहते. मग आत येऊन अवीच्या शेजारी बेडवर पडते आणि त्याला आपल्या मिठीत घेऊन झोपी जाते. सकाळी अवी डोळे उघडतो. डोळे चोळत तो उभा राहतो. त्याचं लक्ष युवांशीकडे जाते. बेडवर बसून ती लॅपटॉपवर काहीतरी काम करत असते. अवी त्याच्या छोट्या पावलांनी युवांशीजवळ जाऊन तिच्या मांडीवर बसतो आणि तिच्या गळ्याभोवती आपले हात गुंडाळून डोळे बंद करतो आणि युवांशीच्या छातीत डोके लपवतो.
अवीचे डोळे अजूनही झोपेने भरलेले होते. त्याची अशी कृती पाहून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. त्याच्या केसांमधून हात फिरवत ती त्याला प्रेमाने म्हणते, गुड मॉर्निंग बच्चा. अवी त्याच्या आळशी आवाजात उत्तर देतो, गुड मॉर्निंग मम्मा. युवांशी अवीला सांगते, चल बाळा आता उठ, मम्माला ऑफिसला जायचे आहे. तुला माहीत आहे ना मम्माला लेट होत आहे. हे ऐकून अवी उभा राहतो आणि युवांशीकडे पाहून म्हणतो, मम्मा प्लीज आज ऑफिसला जाऊ नकोस. शिखा आंटी सगळं सांभाळतील. तुझ्याशिवाय मला इथे बरं वाटत नाही. युवांशी अवीचे गाल धरते आणि म्हणते, काय झालं, तुला मासीसोबत मजा येत नाही का? अवी यावर असे उत्तर देतो जणू तो मोठा आणि समजूतदार मुलगा आहे. येते ना, पण ती माझ्यासोबत मुलांचे खेळ खेळत राहते. आता मी मोठा झालो आहे. आता थोडी ना मी मुलांचे खेळ खेळणार. आणि तुला माहितीये, काल जेव्हा मी तिच्यामुळे बोर झालो आणि अभ्यास करायला सुरुवात केली तेव्हा ती मला म्हणाली की अजून तू लहान आहेस, तुला अभ्यास करायची काय गरज आहे, आपण आता खेळायला हवे. आता मला सांग, मासी मला अभ्यासही करू देत नाही. जर मी आत्तापासून अभ्यास केला तरच मी तुझ्यासारखा इंटेलिजंट होईन ना? हे सर्व बोलल्यानंतर अवी एक दीर्घ श्वास सोडतो आणि उदास चेहरा करतो. युवांशीला त्याचे शब्द ऐकून हसावेसे वाटले. अवी फक्त पाच वर्षाचा होता, पण तो नेहमीच आपल्या वयापेक्षा मोठ्या असल्यासारखंच बिहेव करायचा. त्याला त्याच्या वयाचे खेळ आवडत नव्हते. त्याला नेहमीच त्याच्यापेक्षा मोठ्या मुलांसोबत खेळायला मजा यायची. त्याने सिंगापूरमध्येही स्वतःची वेगळी गँग बनवली होती. त्याचे सर्व सदस्य त्याच्यापेक्षा वयाने मोठे होते, पण तरीही तो त्या गँगचा लीडर होता. ज्या वयात मुले टेडीशी खेळत असताना तो फायटिंग शिकू लागला. युवांशीनेही त्याला कधीही कोणत्या गोष्टीसाठी नकार दिला नाही. अवीला जे आवडायचं युवांशी ते त्याला करू देत होती. तिने कधीही नकार दिला नाही. जेव्हा अवीने तिला मार्शल आर्ट शिकायचे असल्याचे सांगितले तेव्हा युवांशीने त्याच्यासाठी एक कोच अपॉइंट केला. युवांशी अवीला समजावते, मासीला अजून माहीत नाही की तू मोठा झाला आहेस. तू आता लहान नाहीस. मी तिला सांगेन आणि ती आजपासून पुन्हा असे वागणार नाही. आता जा आणि लवकर तयार हो. ठीक आहे. अवी फक्त एवढेच बोलतो आणि बाथरूममध्ये जातो. अवीला सर्व काम स्वतः करण्याची सवय होती. युवांशीची सुद्धा हीच इच्छा होती की त्याने इंडिपेंडंट बनावं. काही वेळाने तो तयार होतो. युवांशी त्याला डायनिंग टेबलवर घेऊन येते. दोघी नेहमी एकत्र नाश्ता करायचे. बऱ्याचदा त्यांना लंच आणि डिनर एकत्र करायला जमायचं नाही, पण ते नेहमी एकत्र नाश्ता करायचे. नाश्ता केल्यानंतर युवांशी अवीला मी लवकरच परत येईन असं सांगून निघून जाते. पाच वर्षापूर्वी असं काय झालं होतं ज्यामुळे शिविन आणि युवांशी एकमेकांचा इतका राग करू लागले आहेत, हे जाणून घेण्यासाठी भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.